बांधा येतंय गटोळ.
काढलंय म्हणल्या बांधा येणारच की.
होय. नाव उचलायच गटोळ काढलंय गटोळ.
माझ्या कुवतीनुसार काढलंय मी.
होय.
त्यामुळे मला काढाय बी येणार, डोक्यावर घेऊन घरी पण जाय येणार. तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचं. फक्त उचलू तेवढं लागा, एकटीला उचलाय काय येणार नाही.
हा.
काटलंय हातात मोडलं डाळिंबाच. एवढं काढलं, एवढ्यात एवढं गटूळ गच भरलं.
सहा झाडात.
सहा झाडात काढ वाटतंय, पण घरी पण पाहुणे आले, ती घरी जायचं म्हणून बांधला. आता फोन आला पाहुण्यांचा, म्हणलं काढलंय तर एवढंच बांधूया आणि जाऊया घरी म्हणलं. मला ते हातात डाळिंबीचं काटा जरा बघून हे झालं.
ही गावात बाहेर आलंय ग.
येऊ दे, त्याला काय होतंय, कुठं अडकायचं आहे? लो वाट सपई वाट आहे त्याला, झाड आहे ती का काय मध्ये आधी.
होय.
ती लय झालं हो गवत, त्याच्यामुळे ती बाहेर आली.
ती काय लोंब लोंब करते ग ती?
लबर आहे लबर.
आण आण आण, गेलं बरं घरी गुन्हान बाजू ती घरी ठेवे.
कशाला? होय.
पाय बी बांधायला लागते आपल्याला ग. गाडी तिकीट टाकू की.
लय दिवस झाले पाय.
होय. लबरच काम लय महत्वाचं असतं. पाय फुटली का झालं तर लगेच आवळून बांधा येते.
पुरी म्हटलं त्या दिवशी साप, मम्मी साप आहे.
होय.
मी पण भिली, म्हटलं साप कुठं आला अजून. धरा, ह्याच्यातच गटुळ्यात घेऊ, मग घरी गेल्यावर हे करा, तिकीट टाका.
टाकू.
चला, कळी ही आमच्या बागाला बघा चांगली निघली एकदम. पाऊस बी वेळेनुसार थांबला म्हणून बरं झालं. सेटिंग व्हायला लागलंय आता. वेळेवर पाऊस थांबला म्हणून बरं झालं, नाही तर कुजवा लागायला लागलेला सेटिंगला.
होय.
कुजव्याची तरी 4-5 डाळी मी आता तोडली इथली. हे काय काय फुलात आहे.
एक 7-8 10 10 झाले घ्या फांदीला, बघ बरं.
1 2 3 4, त्या फांदीला 4 आहे ती, 5 6 7 7 8 9 10, लई 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24. एका फांदीला 24 सेटिंग आहे ती, अजून कळी आहे.
पलीकडची 20 तेवढीच असतील.
पलीकडे 24, म्हणजे एका झाडाला बरोबर 40 30 40 सेटिंग आहे.
चालू अजून कळी मागणं आहे.
चालू कळी भरपूर आहे.
है ना?
कळीचं काय नाही टेन्शन, फक्त पावसाचं टेन्शन आहे. पाऊस तेवढा यावं पण मोठा यावं, बारका पाऊस आला कुजवा लावून जात.
पण आता डक साहेब म्हणतो 29 तारखे तवाच पाऊस येणार.
त्यांचं म्हणणं खरंच असतंय.
होय.
त्यांचा काय अंदाज चुकत नाही कधी, त्यांचा अंदाज बरोबरच असतोय असतोय. पण जरा पावसानं बी आपल्याला साथ द्यावी, जरा मोठा यावा. बारका पाऊस आला का, रिमझिम पाऊस आला का त्या ह्याला डाळिंबाला आणि पटकीन असं मोठं ठेंब पडून पाणी वाहून झाडं रिकामी होते, ती पाणी साचत नाही झाडावर, त्याच्यामुळे कुजवा ते फांदीना पण आणि ह्याला पण कुजवा लागत नाही डाळिंबाला.
बरोबर.
कुजव्याची तरी मी आता जात जात आतमध्ये गावात काढायला चाललेली, जात जातच मी चांगली दोन चार तोडली.
होय.
कुजवा लागलेली. त्यामुळे वेळेत पाऊस थांबला म्हणून बरं झालं आपलं. डाळिंब धरताना अनेक अडचणी येते त्या, परत सेटिंग होताना पण अनेक अडचणी येते त्या, पण त्याच्यातनं बी मात देत आम्ही. लय नाही आमचं आपलं थोडं तरी होते पैसे भागच. कळी भरपूर आहे बघा, बारकी पण अजून.
काटा मोडलाय तुला का?
हातात मोडलाय, पायात कुठं हातात मोडलाय व.
हा. होय.
ते का चुकून राहिलेलं काट.
काय गे? शाळा शिकलीस तर हातात काटा मोडलं असतं.
शाळा शिकण्यापाशी काय, शाळा तर शिकलीच की, पण नशिबानाला शेती करायला मिळते. अजून एक 10 लय नाही, 10-15 वर्ष, 10-12 वर्ष जाऊ द्या, बघा तुम्ही प्रत्येक मुलगी शेती करणार, मुंबईवाली सुद्धा येऊन शेतीत लागणार कामाला. बघा माझं खरं होणार.
होय.
हा, सुख काम असतंय, काम नसतंय असं नसतंय, फक्त सुख हितच आहे, शेतीतच सुख आहे. मुंबईत आणि कशाच ती गर्दी नाही, बेकार जीवन आहे मुंबई पुणेवाल्यांचं.
हम्म. आता उद्या मका फिरून घेऊया राहिलेली तेवढी आता.
मका पेरायला तर पहिल्यासारख्या, पहिलं कसं लय काबड कष्ट करायला लागायचं शेतीला पण, पहिले अवजारं नव्हती, परत बैलानं शेती करायला लागायची ही, त्यामुळं पटकन होत नव्हतं. आता कसं आहे, थोडं काय लगेच झालं का लगेच अवजारं बिन आहे ती, आणि लगे आपण करून पण घेतोय शेती.
बरोबर आहे.
तसं आहे, पहिलं लय कष्ट करायला लागायचं, तसं आता राहिलं नाही ना. आता माणूस पटकन जिथल्या तिथं लगेच करतंय सगळी कामं, त्यामुळं व्यवस्थित होऊन जाते शेतीत सगळं. चला मला गटूळ तेवढं लागावं उचलू आपलं, जाऊ द्या, पाहुणे वाट बघत बसली ती घरी माझी.
बरं बरं, ये ये ये.
पैसे घेतले आणि डबर घेतली मी. चला घेतलं आता टपोऱ्या वज, आता चालली मी घरी.
अगं माझ्या बी हाय टोकऱ्या बस ग.
आहे की तुमच्या बी मग काढले तसं गुरांना का,
अगं मी हातात कॅमेरा एका धरलाय.
गुरांना काय घालाय वज म्हणून चालतंय.
झाडाला चांगली सेटिंग झाली तिला. चला आता मला वजलय झालंय, जाते घरी. तोपर्यंत नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू असंच मळ्यात काम करताना. तोपर्यंत नमस्कार.